नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गवार बटाट्याची भाजी बनवते मी. आज मी एकटीच आहे घरामध्ये, तर माझ्यासाठीच खास बनवते. तर त्यामध्ये ना एक मी बटाटा पण टाकणार आहे, त्यामुळे मी साल आहे ना काढून घेत आहे आणि याची आपल्याला बारीक फोडी करून घ्यायची आहेत, म्हणजे बारीक कापून घ्यायचे म्हणजे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक कांदा पण टाकायचा आहे, तर कांदा पण एक सोलून घेते मी. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल किंवा पहिल्यांदाच तुम्ही माझ्या चॅनलवरती आला असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूची बेल आहे तीसुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता इथे मी कांदा आहे ना एकदम असा बारीक कापून घेणार आहे, असा सरसर कापून घ्यायचा. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर नक्की एक लाईक पण करा मैत्रिणींनो, कारण खूप मेहनतीने व्हिडिओ बनवते मी. तर बघा कांदा आपला कापून झालेला आहे आणि गवार आणि हे पण मी पाण्यात टाकून ठेवले, म्हणजे पाणी टाकलेलं आहे, बटाटे काळे नको पडायला म्हणून. चला आता गॅस चालू करते. तर रेग्युलेटर होतं बंद, त्याच्यामुळे गॅस पेटत नव्हता. चला गॅस चालू केला आहे, कढई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण 2 पळी तेल टाकून घेऊया. तेल कमी जास्त तुम्ही स्वतः करू शकता, कमी खात असेल तर कमी टाका, मी थोडंसं जास्त टाकले. त्यानंतर पाव चमचा मोहरी, पाव चमच्यापेक्षा पण कमी आहे, आणि जिरं टाकलेलं आहे फोडणीला. बघा छान जिरं फुलले आणि मोहरीसुद्धा छान अशी फुटलेली आहे. आता लगेच कांदा टाकून घेतलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला असा थोडासा परतवून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत. पाहू शकता कांदा मस्त असा मऊ झालेला आहे. आता आपण ही जी गवार घेतलेली आहे, बटाटा आहे, हे सुद्धा आपण कांद्याबरोबर टाकून घ्यायचे. कांद्याचबरोबर आपण गवार आणि बटाटा पण परतून घ्यायचा. तेलामध्ये थोडंसं आपण छान परतवून घेतलं ना का भाजी खूप टेस्टी लागते. आता छान आपण परतवून घेतले. आता एक वाफ काढून घ्यायची, अजिबात पाणी वगैरे न टाकता. तर बघा गवार पण छान अशी तेलात छान परतून झालेली आहे. आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. अगदी पाव चम्मच मी लाल तिखट, त्यानंतर धना जिरा पावडर, थोडीशी हळद आणि आपल्याला थोडासा गरम मसाला पण टाकायचा आहे.
तर हे मसाले आपण आता मिक्स करून घ्यायचे. मसाले आपल्या आवडीनुसार टाका, तुम्ही किती तिखट खाता त्याप्रमाणे टाकायचं आहे. अगदी पाव चमचा मी थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे घरगुती साठवणीचा मसाला असेल तो टाकलात तरी पण चालेल. तर बघा आता मी अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतले, कारण कांद्यामध्ये जर टाकले ना तर कढईला खूप चिकटतं ते, त्यामुळे मी नंतर टाकलेली आहे. छान आता मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता छान मिक्स करून घेतले बघा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. आणि इथे मी अगदी थोडं म्हणजे अर्धा कपसारखं पाणी टाकून घेते, कारण थोडे बटाटे आपले कच्चेच आहे ते आणि बटाटे शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. गवार तर वाफेवरती पण शिजल्या जाते. आता इथे मी झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे 1-2 मिनटं आपण छान शिजवून घेऊया. आता इकडे बघा हे शेंगदाणे आहेत, पण हे भाजलेले शेंगदाणे आहेत. आता हे मिक्सरला मी वाटून घेते, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेते, म्हणजे चालू बंद करायचे आपल्याला मिक्सर, खूप बारीक वाटायचे नाही आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपण शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत जाडे जाडे. आता बघा भाजी पण बघूया आपण. तर मस्त अशी भाजी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, माझे ना व्हिडिओ लवकर लवकर येत नाहीत, कारण माझी तब्येत थोडीशी खराबच आहे, अजून नीट झालेली नाही आहे. आणि इथे आपण शेंगदाण्याचं कूट आहे हे 2 चमचे टाकलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला वाटत असेल माझ्या आवाजात पण खूप फरक आहे. आता छान मिक्स झाल्यानंतर आपण झाकण ठेवून एक वाफ काढायची, म्हणजे 1 मिनटासाठी 1-1.5 मिनटं आपण झाकण ठेवायचं, कारण बटाटे छान शिजलेलेच आहेत. यामध्ये थोडीशी मस्त हिरवीगार कोथिंबीर टाकून घेतले. आता ही भाजी आपली झालेली आहे. चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. तर इथे मी आता लगेच भाकऱ्या करून घेत आहे. भाकरी बनवते तांदळाची. तर मी दुपारच्या कशी भाकऱ्याच बनवत असते आणि रात्री आमच्याकडे चपात्या बनवल्या जातात. तर इथे आता मी तांदळाची मस्त अशी भाकरी बनवते बघा. तर मैत्रिणींनो व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप नका करू. तर आमच्या कोकणामध्ये ना तांदळाच्याच भाकरी केल्या जातात आणि मला तांदळाच्याच भाकरी म्हणजे आवडतात, त्यामुळे मी तांदळाच्याच करत असते.
पाहू शकता मस्त अशा ह्या भाकऱ्या होत आहेत. तर अशा पद्धतीने मी आता भाकऱ्या बनवून घेत आहे. चला आता आपल्या भाकऱ्या पण झालेल्या आहेत. आता मी ताट करते आणि हा ताट आहे तो माझ्या स्वतःसाठीच मी बनवत आहे, वाढत आहे मी, कारण सकाळी डब्बा मुलाला दिल्यानंतर मी एकटीच होते आज घरी. तर गरमागरम तांदळाची भाकरी आणि भाजी, तर या सर्वांनी जेवायला. तर भाजी आवडली का नाही नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगा मला. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.